भारतीय हवामान खात्याने पावसासंदर्भात दिला एक कडक इशारा, जो इशारा याआधी कधीच दिला नव्हता. महाराष्ट्रावर पावसाच्या दुसऱ्या आणि सगळ्यात विनाशकारी लाटेचं संकट येणार. तीन तारखा जाहीर करण्यात आल्या आहे. या तीन तारखांना महाराष्ट्रावर ढगफुटीचं सावध. या तीन तारखांना घराबाहेर पडू नका. हवामान खात्याचा हा अंदाज केवळ अंदाज नाहीये, तर हा रेड अलर्टचा धोकादायक इशारा आहे. सर्वांना वाटत होतं पाऊस थांबलाय, आता आला तरी पाऊस थोडाफार येईल, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. हवामान विभागाने एक असा महाभयंकर संकेत दिलाय जो याआधी कधीच दिला नव्हता. जो पाऊस तुम्ही याआधी कधीच पाहिला नाही तो या तीन तारखांना तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रभर हाहाकार होईल या तीन तारखांना असं सांगण्यात आलंय. मग कोणत्या आहेत त्या तीन तारखा ज्या तारखांना महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात धोकादायक मानलं जातंय? तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तीन तारखांना होणार महाभयंकर पाऊस की ज्या दिवशी मोठी हानी होऊ शकते? पावसाचा दुसरा टप्पा कोणत्या तारखेपासून सुरू होणार आणि कोणत्या दहा जिल्ह्यांना सगळ्यात भयानक रेड अलर्ट दिला गेलाय आणि कोणत्या तीन तारखांना घरामध्येच राहायचं आहे? पहा, सध्या एकोणतीस आणि तीस जून रोजी भाव जो पाऊस आहे तो पुन्हा एकदा सक्रिय होण्याचं सांगितलंय, पण तीन तारखा ज्या आहेत त्या अतिशय भयानक असणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या काळामध्ये अतिप्रचंड पावसाला सुरुवात होणार, पण त्यानंतरचे जे पुढले तीन तारखा सांगितलेल्या आहेत तर त्या पावसाचा पहिला टप्पा आता संपणार. पावसाचा पहिला टप्पा जूनमध्ये संपतोय, पण जुलैमध्ये महाभयंकररित्या पावसाची दुसरी लाट येणार आहे आणि ज्याच्या भक्ष्यस्थानी पडणार दहा जिल्हे आणि त्या तीन तारखा ज्या आहेत तर त्या अतिशय भयानक रीतीने पावसाचं जे आहे ते पूर्ण देशभरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं वातावरण खराब होणार आहे. पहा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम गा महाराष्ट्राचा घाटमाथा, विदर्भ आहे ज्यामध्ये पाऊस आता झोडपून काढत आहे. अनेक ठिकाणी नद्या नाले भरले आहेत, पण हवामान तज्ज्ञाच्या मते ही एक रंगीत तालीम आहे, हा फक्त ट्रेलर आहे. खरा आणि विध्वंस तो पाऊस अजून बाकी आहे. पहा, तीस जून नंतर ज्या तीन तारखा सांगितल्या आहेत, तुम्हाला वाटत असेल हवामान सुधरत आहे, पण ही धोकादायक शांतता आहे. पहिली पावसाळी प्रणाली पुढे सरकल्यामुळे हा तात्पुरता ब्रेक मिळाला होता, पण याच काळात बंगालच्या उपसागरात एक नवीन आणि जास्त शक्तिशाली, जास्त बाप बाष्प असणारी प्रणाली तयार झाली आहे, जी आता महाराष्ट्राला गिळंकृत करण्यासाठी पुढे सरकली आहे. आता बोलूया त्या महासंकटाबद्दल, जी कमी दाबाची प्रणाली सध्या मध्य प्रदेशावर आहे. सध्या जो कमी दाबाचा एक विशेष पट्टा निर्माण झालाय तो मध्य प्रदेशामध्ये सक्रिय आहे. आता तोच रौद्ररूप धारण करून संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या कवेत घेणार. ही दुसरी लाट पहिल्या लाटेपेक्षा कित्येक पटीने अधिक शक्तिशाली असेल. ती अरबी समुद्रातून अकल्पनीय शक्तीने बाष्प घेऊन खेचेल आणि ते सर्व महाराष्ट्राच्या जमिनीवर होतील की ही ढगफुटीच्या माध्यमातून या दुसऱ्या लाटेत पुढचे तीन दिवस जे आहेत, तीन दिवस महाराष्ट्रात सर्वात जड असणार आहे. तीन तारखा जे ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, हवामान विभागाने सांगितलेल्या त्या तीन अति धोकादायक तारखा कोणत्या? कोणत्या तीन दिवशी घराबाहेर पडणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं ठरू शकतं. आम्ही तुम्हाला त्या तीन तारखा सांगणार आहे, पण त्याआधी हे जाणून घ्या की या तीन दिवसात काय होऊ शकतं. या तीन दिवसामध्ये सामान्य पाऊस पडणार नाही. हा पाऊस राक्षसी असेल, हा पाऊस विध्वंसक असेल. अनेक जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस निर्माण होईल. नद्या नाले धोक्याची पातळी ओलांडतील. शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होईल. अनेक ठिकाणी भूस्खलन होण्याचा धोका आहे. वीज पुरवठा खंडित होईल, वाहतूक ठप्प होईल आणि जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे. आता प्रतीक्षा, हवामान विभागाने तीन तारखांना अति प्रचंड रेड अलर्ट जारी केलाय. त्या तारखा कोणत्या आहेत? त्या तारखा कोणत्या आहेत की ज्या तारखा महाराष्ट्रासाठी परीक्षेचे आणि अत्यंत धोक्याचं वातावरण निर्माण होणार आहे? कारण की दुसरी लाट ज्यामध्ये सर्वाधिक फटका कोणत्या जिल्ह्याला बसणार, या राक्षसी पावसाचा हिटलिस्टवर कोण आहे? मुख्य निशाणा आहे मूळ विदर्भ आणि मराठवाड्यातले हे जिल्हे. या लाटेचा मुख्य केंद्रबिंदू आहे मराठवाड्यातील आणि विदर्भातील काही जिल्हे. आता विदर्भ आणि मराठवाडा तसा पाहिलं तर खूप मोठा भाग आहे. मध्य प्रदेशमध्ये कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे, त्यामुळे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये किंवा येणाऱ्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासही याच्यात धोक्याचे आहे. पण पुढच्या तीन तारखा ज्यामध्ये दहा जिल्हे सगळ्यात मोठे हिटलिस्टवर असणार आहे. आता मुख्य निशाणा कुठला असणार, मुख्य केंद्रबिंदू कोणत्या तारखा आहे? पहा, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आपण जर बघायला गेलं तर नागपूर आहे, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम. आता ही एवढी मोठी लिस्ट आहे, तर या संपूर्ण विदर्भात अतिवृष्टीचा इशारा दिला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात. त्या तीन तारखा वेगळ्या आहेत, पण त्याचबरोबर मराठवाड्यातल्या जर पाहायला गेलं तर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव आणि बीड तर या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. वाढता धोका आहे. पहा, पहिल्या लाटेत महाराष्ट्र बऱ्यापैकी त्या ठिकाणी कोरडा राहिला आहे, काही ठिकाणी पाऊस झाला, काही ठिकाणी अतिमुसळधार किंवा पुराचं स्वरूप आलं म्हणजे नाशिक आहे, नाशिकमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला आहे. पण आता त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव इथे देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम घाटात पावसाचा जोर कायम राहणार. दरडी कोसळण्याचा, पूर परिस्थितीचा धोका देखील काही पटीने वाढला आहे. आता पहा, हवामान विभागाने शेतकऱ्यांसाठी अत्यंत तातडीच्या महत्त्वाच्या काही सूचना जारी केल्या. पहिलं म्हणजे पेरणीसाठी तुम्ही आता हे करा, जर एक तुमच्याकडे भरपूर पाऊस होत असेल तर पेरणी थांबवा, पिकांचं संरक्षण करा. झालेल्या पेरण्या जर तुम्ही आधी केलेल्या असतील थोड्याफार पावसात तर त्या शेतातून पाणी बाहेर काढण्याची लगेच व्यवस्था करा, कारण की जबरदस्त कोसळणारा पाऊस या तीन तारखांना. त्या तीन तारखा कोणत्या? त्यानंतर जनावरं सुरक्षित ठिकाणी हलवा. आपली गुरंढोरं असतील, काही कोंबड्या असतील किंवा इतर शेळ्या मेंढ्या किंवा कुठलीही जनावरं तुमच्या असतील तर त्यांना उंच ठिकाणी स्थलांतरित करा किंवा प्रॉपर शेडमध्ये ठेवा. शेतीमालांचं संरक्षण करा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काढणी केलेला शेतमाल आहे, खुरपणी केलेलं आहे किंवा जे काही हार्वेस्टिंग झालंय तर तो माल त्यांच्या शेतामध्ये ठेवलेला आहे. तर हे सगळं तुम्हाला झाकून ठेवायचं आहे, सुरक्षित ठेवायचं आहे. शक्यतो एखाद्या पक्क्या ठिकाणी आणून ठेवा. हवामान विभागाने शेतकऱ्यांसाठी या अतिशय महत्त्वाच्या आणि तातडीच्या सूचना जारी केल्या आहेत. पहा, सर्व नागरिकांचा हा सल्ला फार महत्त्वाचा आहे. अत्यंत आवश्यक कामाशिवाय या तीन तारखांना बाहेर पडू नका. नदी, नाले, ओढे, धबधब्यांपासून दूर राहा.
जे पिकनिक स्पॉट्स असतात, जे पावसाळ्यामध्ये लोक फिरायला जातात, ते तिथे अजिबात जाऊ नका. या तीन तारखांना आपले मोबाईल फोन चार्ज करून ठेवा, पुरेसा अन्न पाण्याचा साठा घरात करून ठेवा, आपल्या परिसरात धोक्याची सूचना देणाऱ्या यंत्रणेच्या संपर्कात राहा. पहा आता सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, जवळपास तीस जून पर्यंत ही पावसाच्या पहिल्या टप्प्यातली एक झलक असणार आहे. पहिल्या टप्प्यातला पाऊस आता तुमच्याकडे सुरू आहे, पण खरा धोका उभा राहणार जुलै महिन्यातल्या या तीन तारखांना. आता आपल्या कॅलेंडरवर या तीन तारखा तुम्ही लाल शाईने नोंदवून ठेवू शकता. ही माहिती केवळ पाहायची पाहायची नाही, ही प्रत्येक मा-, मित्र नातेवाईक त्यांना सगळ्यांना शेअर करायचे आहे. कारण की पहा दुसरी लाट जी आहे ती अतिप्रचंड आहे. याच्या मुख्य निशाण्यावर विदर्भ आणि मराठवाडा पडणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामधले बरेचसे जिल्हे आहेत, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर आहे, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ अशा प्रकारचे जिल्हे याच्या भक्ष्यस्थानी पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कमी दाबाचा पट्टा आहे तो तर सक्रिय होतोच, पण बंगालच्या उपसागरामधून देखील एक, अ, जे एक वेगळीच परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे दोन्हीकडूनही पावसाचा जोर जो आहे पूर्ण महाराष्ट्रभर व्यापला जाईल. आणि तीन तारखाला जे आहे तो अतिप्रचंड पावसाची शक्यता आहे. चारशे ते पाचशे किलोमीटरच्या अंतरात पावसाच्या सरी आता सध्या फेकत आहे. कशामुळे की एक चक्राकार गतीचं वारं सुरू झालंय आणि ज्याचा प्रभाव सध्या मध्य प्रदेशमध्ये आहे. पण मध्य प्रदेशच्या, अ, पासून जे चार पाचशे किलोमीटरच्या अंतराचा जो भाग आहे तिथे आज पाऊस पाहायला मिळत आहे. अठ्ठेचाळीस तास हे वातावरण सक्रिय राहणार. पण तीन तारखा ज्या असणार आहे, ज्या तीस जून नंतरच्या आहे, त्या तीन तारखांना तुम्ही विशेष हेरायचं आहे. त्या तीन तारखा आहेत पहा, एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै. पहा तीस जून नंतर पूर्णतः सक्रिय होऊन महाराष्ट्रातील तीन ज-, ज्या तारखा असणार आहेत या तारखांना तुम्ही सावध राहायचं आहे. अगदी अरबी समुद्रातून अप-, अकल्पनीयरित्या जे, अ, ढग तुमच्या साईडला येणार आहेत आणि सर्व महाराष्ट्राच्या जमिनीवर पूर्णतः पावसाचा एक हाहाकार त्या ठिकाणी होणार आहे. अशी एक, अ, कल्पना किंवा एक, अ, एक असं सु-, सूचना म्हणू किंवा इशारा म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीचा एक इशारा आलेला आहे. तर या तीन तारखांना आपण सावध राहणं गरजेचं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुमच्याकडे पाऊस आता पडतोय का, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.